अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेते ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही अनंत आहे. कारण की स्वामी महाराज अक्कलकोट निवासी होत असताना ते भारत भ्रमण करत होते आणि ज्यावेळेस स्वामी महाराज सोलापूरला येऊन पोहोचले होते तर स्वामींची इच्छा होती प्रत्येक भक्ताची परीक्षा पाहावी, त्याचे डोळे उघडून द्यावे, म्हणून स्वामी महाराज सोलापूरला दत्त मंदिरात येऊन बसलेले होते. सकाळची वेळ होती, चिमण्यांचा चिव चिव चिवाट चाललेला होता आणि महाराज ध्यानस्थ बसलेले दत्त मंदिरात दिगंबर अवस्थेत बसलेले होते. आणि एक विरक्त वृत्तीची एक व्यक्ती होती, ती व्यक्ती तिथे येऊन पोचली आणि ती पोचल्यावर त्यांनी स्वामींकडे बघितलं. स्वामींकडे बघितल्यावर स्वामींचा द्वेष करू लागले. त्या ठिकाणी द्वेष करू लागल्यावर मनामध्ये विचार येऊ लागले, हे कोण येऊन बसलं? कोणी ना कोणी मंदिरात येऊन बसलं, यांना काही काम नाही धंदे नाही, मंदिरात यायचं, पैसे मागायचे, लोकांना गंडवायचं, हेच यांचे काम. चित्तोपंत टोळ स्वामींबद्दल इतके वाईट शब्द बोलू लागले. स्वामी फक्त मनातून ऐकत होते, त्यांच्या मनामध्ये काय चलबिचल चालली होती स्वामी सर्व ऐकत होते. चित्तोपंत टोळ दत्त मंदिरात गेले आणि दत्त मंदिरात दत्त महाराजांची पूजा करायची, पूजा करायची सोडून ते महाराजांबद्दल वाईट विचार करू लागले. का कोण भिकारी हा मंदिरात येऊन बसलेला आहे, आता मला हा गंडवेल, मला घेऊन बसेल, एक काम करतो आपण आज गुपचूप निघून जाऊ. दत्त मंदिरात दत्ताचं दर्शन घेतलं, स्वामींकडे तिरकी नजर केली आणि चित्तोपंत टोळ तिथून निघून गेले. महाराज दिगंबर अवस्थेत दिवसभर तिथं बसलेले होते. पाण्याचा थेंब सुद्धा स्वामींनी घेतलेला नव्हता तिथे. दुसरा दिवस उजडला, चित्तोपंत टोळ परत आले आणि स्वामींसमोर जात असताना परत स्वामींबद्दल त्यांच्या मनात वाईट विचार येऊ लागले. दत्ताचं दर्शन घेत असताना स्वामी एवढं बोलले, तू आमचा विचार कशाला करतोस? ते आम्ही बघू, आम्ही दिगंबर आहोत, आम्ही भिकारी राहो नाही तर काय राहो, तू शुद्ध म्हणत आहेस. महाराज ज्यावेळेस हे शब्द बोलत होते चित्तोपंत टोळांना समजून गेलं, यांनी माझ्या मनातलं ओळखलं.
त्यांना वाटू लागलं आता यांच्याजवळ जावं लागल, म्हणून त्यांनी परत स्वामींपासून तिरकी नजर करून निघून गेले. पण घरामध्ये विचार करत असताना त्यांच्या मनात डोक्यात अनेक विचार येऊ लागले. हे जे स्वामी होते ते माझ्या मनातलं ओळखत होते, मला हे साधारण स्वामी वाटत नाही, कोणी सिद्ध व्यक्ती असावी, सिद्ध पुरुष असावं की त्यांनी माझ्या मनातले भाव ओळखले, माझ्या मनामध्ये काय चलबिचल चालली त्यांनी तिथं सांगितलं. एक काम करू आपण, त्यांना उद्या जेवणाला बोलूया, कारण ते जेवलेले दिसत नाही. दुसरा दिवस चित्तोपंत टोळ दत्त मंदिरात आले आणि दत्ताची पूजा करत असताना त्यांच्या मनामध्ये विचार येऊ लागला की आज स्वामींना आपल्या घरी जेवणासाठी घेऊन जाऊ. ज्यावेळेस ते विचार करत होते त्यावेळेस स्वामी बोलले, अरे चित्त्या, आमचा विचार करू नकोस, तू शुद्ध भावाचा आहे, आम्ही जेवू उपाशी राहू त्याचा विचार तू करू नकोस, ते आम्ही बघू. चित्तोपंत टोळ दचकले आणि स्वामींपुढे आले. स्वामींना सांगू लागले, स्वामी क्षमा असावी, तुम्ही आज माझ्या घरी जेवणासाठी चला. स्वामी तटकन उठले, आता आम्ही तुझ्या घरी कायमच राहायला येतोय, तू काळजी करू नकोस. चित्तोपंत टोळ स्वामींना घेऊन घरी आले. स्वामींची जेवणाची व्यवस्था केली, पण मनामधले जे वाईट विचार असतात, स्वामी भक्त बनणं ही साधी गोष्ट नसते. कारण की आपण कधी कधी मंदिरात येतो, देवाची पूजा करतो, आपण देवाचं नामस्मरण करतो. नामस्मरण करत असताना मनामध्ये डोक्यामध्ये अनेक विचार येतात, डोक्यातले विचार जाते का देवाजवळ मनच लागत नाही. हळूहळू आपली भक्ती वाढत चालते, मग विचार लागायला लागतात. आपलं मन कसं असतं, एक चिखलाने गढूळ पाण्याने भरलेली बादली घ्या, ती नळाखाली ठेवा आणि नळाची धार चालू ठेवा. नळाची धार चालू ठेवल्यावर जो गाळ असतो तो गाळ राहतो. जे पाणी चालू असतं त्यावेळेस गाळ वर येतो आणि पूर्ण पाणी गढूळ होत जातं. आणि जेव्हा धार चालू असते पूर्ण पाणी बाहेर निघत असतं आणि ते गढूळ पाणी हळूहळू नितळ होत जातं. आणि नितळ होत असताना पूर्ण गढूळ पाणी बाहेर येतं आणि हळूहळू शुद्ध होत चालतं. आणि शेवट शेवट ती धार चालूच राहिली आणि पूर्ण पाणी हे शुद्ध होऊन जातं. तसंच आपली बुद्धी आहे. आपल्या बुद्धीमध्ये असाच गाळ भरलेला आहे. ज्यावेळी आपण भगवंताचं नामस्मरण घेतो, भगवंताच्या नामस्मरण घेत असताना हा गाळाच्या स्वरूपी ज्या आपल्या बुद्धीमध्ये अनेक विचार भरलेली आहे, अनेक गंदगी भरलेली आहे, ती नवीन नवीन त्रास देते.
ती गाळाच्या स्वरूपात बाहेर निघायला सुरुवात होती. आपली जेवढी शक्ती वाढते, जेवढी आपण भगवंताची आराधना करतो तेवढ्या आराधनेने तो गाळ बाहेर पडतो आणि एक दिवस आपलं शुद्ध मन होतं आणि त्या शुद्ध मनाने आपण देवाजवळ बसलो तर आपलं मन हे भगवंताच्या चरणी लागतं. म्हणून हा मनामधून विचार काढून टाका. देवाजवळ आपण 8 दिवस गेलो आणि मन लागत नाही, देवा काय करू, तर पहिल्यांदा आपले गाळ तो डोक्यातला पूर्ण करा. डोक्यामध्ये जे वाईट विचार आहेत ते आपल्याला बाहेर काढावं लागतं. तर तसे चित्तोपंतांचे विचार तसे होते आणि महाराजांना त्यांचे चित्त शुद्धी करायची होती. म्हणून महाराज पहिल्यांदा सोलापूरला चित्तोपंत टोळांकडे आले. तर चित्तोपंत टोळ मनामध्ये विचार करू लागले, आता संन्यासी आला, हे किती जातीवाल्यांना भेटले असतं, मला आता यांच्या मांडीला मांडी लावून बसावं लागल, त्यापेक्षा यांना वाढून देतो, यांचं जेवण झाल्यावर ती जागा मी सारवून येईल आणि गोमित्र शिपडेल, मग नंतर मी जेवण करेल, असे विचार करत होते. महाराजांना पान वाढलं आणि पान वाढल्यावर त्यांच्या पत्नीने त्यांनाही सांगितलं तुमचंही ताट मी वाढते. त्यावेळेस स्वामी तटकन उठून चालू पडले. चित्तोपंत टोळ त्यांच्या, अहो स्वामी तुमच्यासाठी जेवण केलं, जाऊ नका ना. स्वामी पुढे चालताय आणि चित्तोपंत टोळ त्यांच्या मागे जात आहे. चालत असताना महाराजांना आवाज देत आहे. त्यावेळेस स्वामी महाराज एक बोलले, आम्ही अशुद्ध आहोत, आम्ही पूर्ण अशुद्ध आहोत, या देहाने अशुद्ध आहोत, तू शुद्ध आहेस, आम्हीची लायकी नाही तुझ्या मांडीला मांडी लावून जेवण करण्याची, त्यापेक्षा तू एकटा जेव, तुला आमच्यामुळे तुझी जमीन सारवावी लागणार आहे, गोमित्र शिपडावं लागणार आहे, हे तुझे अशुद्ध भाव तुझ्या मनामध्ये येत आहे, त्यामुळे मी तुझ्या घरी जेवण करू शकत नाही. आणि त्यावेळी चित्तोपंतांचे डोळे उघडले, डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले का माझी चूक झाली, मी कुठेतरी चुकलो. आणि त्यावेळी त्यांचा भाव हा शुद्ध होत चाललेला होता. स्वामींसमोर आले, स्वामी क्षमा असावी, ह्या पामराला क्षमा करा स्वामी, मी अनेक वाईट विचार केले स्वामी, तुम्हाला समजू शकलो नाही, तुम्हाला ओळखू शकलो नाही, स्वामी मला क्षमा करा. चित्तोपंत टोळ पस्तावा आलेला होता आणि पश्चातापाच्या नजरेमध्ये ते स्वामींपुढे झुकले होते, स्वामींपुढे मान वर करू शकत नव्हते. त्यांना आपली चूक समजलेली होती, आपण काय चुकलेलो आहे. आणि स्वामींचे चरण घट्ट पकडले, आता मी हे चरण कधीच नाही सोडणार स्वामी, कधीच नाही सोडणार, मला क्षमा करा. आणि असे प्रिय भक्त असल्या स्वामी महाराज त्यांना क्षमा करत असतात. या चित्तोपंतांना स्वामींनी क्षमा केलं, घरी आले, जेवण केलं. चित्तोपंतांच्या घरी स्वामी महाराज जेवण करताय ही बातमी वाऱ्यासारखी सोलापूरमध्ये गेली. हा विरक्त बुद्धीचा माणूस आज याच्या घरी संन्यासी जेवतोय, म्हणजे चित्तोपंत टोळांना काहीतरी अनुभव आल्याशिवाय हे जेवायला देऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक जण स्वामींच्या दर्शनाला येऊ लागला आणि स्वामींचं तेज पाहून प्रत्येक जण भारावून जाऊ लागला.
स्वामींच्या रूपाचं वर्णन कसं करावं, शब्द अपुरे पडतील माझ्याकडं, कारण की हा ब्रह्मांड नायकाला पाहणं तेवढी क्षमता भक्तामध्ये नव्हती. कारण की स्वामींना बघणं हे साधं सुद्धा व्यक्तीचं काम नव्हतं. इतकं तेज स्वामींच्या चेहऱ्यावर होतं. हजारो सूर्य एकत्र व्हावे त्यावेळेस एक रूप बनावं असं माझ्या ब्रह्मांडाचं रूप दिसत होतं. इतकं तेज या स्वामींच्या चेहऱ्यावर होतं. ज्या वेळेस स्वामी महाराज आपलं तेज दाखवत असे, भक्ताचे डोळे दिपत असे. ह्या चित्तोपंतांचे डोळे दिपले होते स्वामी बघून. जे स्वामी भक्त स्वामींच्या दर्शनाला आले होते, प्रत्येक जण स्वामींचं दर्शन घेत होतं, स्वामींच्या रूपामध्ये स्वतःला सामावून घेत होतं आणि प्रत्येक जण स्वामी पुढे हात जोडत होता, स्वामी तुम्ही आम्हाला भेटला. स्वामींनी प्रत्येकाला प्रत्येकाच्या नजरेतून दर्शन दिलं. जो ज्या देवाला मानतो त्या देवाचं दर्शन स्वामी महाराज देत होते. कोणी गणपतीची आराधना करतं त्यांना गणपतीच्या स्वरूपात दिलं, कोणी महादेवाची पूजा करतं स्वामींनी महादेवाच्या दर्शन दिलं. ज्यांनी ज्याच्या गुरुमध्ये बघितलं त्या गुरुचं दर्शन स्वामी देत होते. त्यावेळेस प्रत्येकाला कळून चुकलं होतं, आपल्या सोलापूरचं भाग्य आता उजळलेलं आहे. स्वामी महाराज आपलं भाग्य उजळण्यासाठी या सोलापूरमध्ये आलेले. आणि त्यावेळेस सोलापूरमध्ये दुष्काळ पडलेला होता, पाण्याचे हाल होत होते, लांब मैलावरून पाणी आणावं लागत होतं आणि पाऊस काही पडत नव्हता. त्यावेळेस सगळे स्वामी भक्त बोलू लागले, आपण स्वामींना विनंती केली तर पाऊस नक्की पडेल. सर्व गाव गोळा झालं आणि चित्तोपंतांच्या टोळच्या घरी जमलं. महाराज बसलेले होते. सगळे स्वामी भक्त एक एक स्वामी समोर येऊन उभा राहिला. दैनंदिन अवस्था खराब झालेली होती आणि प्रत्येक जण स्वामी पुढे हात जोडतोय. मनामध्ये जी व्याकुळता आहे ती स्वामींना सांगायची, मनामध्ये जे प्रश्न पडलेले ते स्वामींना सांगायचे. पण तो ब्रह्मांड नायक आहे जे तुमच्या मनामध्ये चलबिचल चाललेली तो ओळखून घेणार आहे. ज्या वेळेस सर्व स्वामी भक्त बसलेले होते, कोणाच्या मुखातून शब्द पडत नव्हता, त्यावेळेस माझा ब्रह्मांड नायक तिथून उठला आणि त्या घराच्या बाहेर आला. सर्व स्वामी भक्त स्वामींच्या मागं आले. प्रत्येकाला वाटायचं अरे तू बोल तू बोल, पण स्वामींनी त्यांच्या मनातली चलबिचल ओळखली होती. आणि त्यावेळेस स्वामी महाराज आभाळाकडे बघू लागले आणि बोलू लागले, अरे का माझ्या भक्तांना त्रास देतोस? माझे भक्त व्याकुळ झालेले, त्यांना पाणी दे, त्यांना तरसवू नको, मी त्यांच्या सोबत आहे. महाराजांची प्रार्थना आकाशासमोर महाराज सांगत होते आणि त्यावेळेस स्वामी महाराजांनी हरभरे मागितले होते. स्वामींच्या हातामध्ये हरभरे दिले, स्वामी ते हरभरे उधळले.
उधळले असताना काही क्षणामध्ये स्वामी महाराज एवढंच बोलले, जो सिद्धेश्वर तलाव कोरडा पडलेला आहे तो ओसंडून वाहू दे, या सोलापूरला दुष्काळ बघू देऊ नको. महाराज एवढे शब्द बोलले आणि थोड्या क्षणामध्ये माझ्या ब्रह्मांड नायकाची प्रार्थना त्या आकाशवाणी ऐकली आणि त्यावेळेस सर्व ढग हे काळे होऊ लागले, अंधार पडू लागले, विजा कडकडू लागल्या आणि पावसाचे थेंब त्या सोलापुरामध्ये पडू लागले. आणि जेव्हा पावसाचे थेंब पडू लागले, मुसळधार पाऊस सोलापूरमध्ये होतोय. जो सिद्धेश्वर तलाव कोरडा पडलेला होता तो ओसंडून वाहू लागला. भक्त आंघोळी करू लागले, बोलू लागले की माझ्या स्वामींची कृपा झाली आणि त्याचं स्वामींचं नामस्मरण सुरू झालं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज. सर्वीकडे नामस्मरण चालू होतं. प्रत्येक जण स्वामींचं नाम घेत होता.
स्वामी
प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण, स्वामींचा जय जयकार चालू होता. महाराज बसलेले होते, सर्व स्वामी भक्त स्वामींसमोर आले, सर्व ओले चिंब झालेले होते आणि आपल्या मनातली चलबिचल आपल्या ब्रह्मांड नायकाने ओळखलेली आहे, त्यांना समजून गेले. प्रत्येक जण थरथरल्या हाताने स्वामींना सांगतो, स्वामी कृपा झाली, तुम्ही आलात, आम्हाला आशीर्वाद झाला स्वामी महाराज. प्रत्येक जण स्वामींना धन्यवाद व्यक्त करत होता, आभार व्यक्त करत होता. आता महाराजांची निघण्याची वेळ झाली होती सोलापूरमधून. महाराज बोलू लागले, आता आम्हाला गेलं पाहिजे, इथं थांबलं नाही पाहिजे, आमचे भक्त आमची वाट पाहत आहे. महाराज शब्द बोलत होते. त्यावेळेस महाराज बोलू लागले, मी जाणार, अक्कलकोटला जाणार, अक्कलकोटवासी होणार, अक्कलकोटला निवास करणार. महाराज हे शब्द बोलत होते. काही भक्तांना समजून चुकलं, स्वामी आता सोलापूर सोडत आहे. त्यावेळेस एक भक्त स्वामींच्या समोर गेला, स्वामी तुम्ही जाल, मग या सोलापूरची अवस्था काय होणार? अरे आम्ही जाणार, आमच्या भक्तांवर कृपा करून जाणार. आणि एवढ्या गर्दीमध्ये मुकुंद नावाचा एक स्वामी भक्त स्वामींसमोर आला आणि स्वामी पुढे हात जोडू लागला, स्वामी ह्या संसारात आता कंटाळलेलो आहे, मला तुमच्या चरणाशी ठेवा, मला भक्ती करायची स्वामी, मोह मायातून मला दूर जायचंय. आणि त्या स्वामी महाराजांना ठाऊक होतं, हा मुकुंद साधी सुधी व्यक्ती नाही. त्याच्या मनातला भाव या ब्रह्मांड नायकाने ओळखलेला होता. आणि त्या ब्रह्मांड नायकाने आपली दृष्टी त्या मुकुंदावर फिरवली. त्याची कुंडली शक्ती या ब्रह्मांड नायकाने जागृत केली. आणि त्यावेळेस हा मुकुंद नावाचा स्वामी भक्त स्वामींची आराधना करू लागला आणि मौन राहू लागला. आणि त्या सोलापूरमध्ये मौनी बाबा म्हणून त्याला ओळखू लागले. ज्यावेळेस त्याला मौनी बाबा म्हणून ओळखू लागले, त्यावेळेस स्वामी महाराज त्या सोलापूरच्या प्रत्येक भक्ताला सांगत होता, आम्ही अक्कलकोटला आहोत, पण आमचा मौनी आम्ही इथं ठेवून जातोय. हा मौनी प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करेल आणि आम्ही लांब नाही जाते, आम्ही तुमच्या जवळच आहोत. मला कधी बी आवाज द्या, मी तुमच्या सोबत आहे. हे स्वामी महाराज वारंवार तिथं सांगत होते. महाराजांची निघण्याची वेळ झालेली होती. मौनी बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते. स्वामी निघालात, मी तुमचे चरण सोडून नाही राहू शकत स्वामी. अरे मौनी, कसला विचार करतोस? एक अक्कलकोटला आम्ही आहोत तिथे, आमचा विचार करू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत. आमचं नामस्मरण सतत चालू ठेव, आम्ही नामस्मरणातच आहोत. ज्या ठिकाणी आमचा भक्त नामस्मरण करेल आम्ही त्याच्या सोबतच आहे. मौनी बाबाला स्वामी महाराज समजून सांगत होते. पण चित्तोपंत टोळे यांची मनापासून इच्छा नव्हती की स्वामींनी सोलापूर सोडून जावं, हे अक्कलकोटला जाऊच नाही, ही चित्तोपंत टोळांची इच्छा होती. म्हणून चित्तोपंत टोळ प्रयत्न करत होते स्वामी महाराजांनी सोलापूर वासी व्हावं, त्यांनी निवास हा सोलापूरमध्ये करावा, ही चित्तोपंत टोळांची इच्छा होती. पण स्वामींनी सर्व ठरवून ठेवलेलं होतं. स्वामींच्या लीला ह्या अद्भुत आहे. स्वामींना ठाऊक होतं की मी अक्कलकोटला गेल्यावर मला अनेक लीला करायच्या आहे, माझ्या भक्तांना भेटायचंय. म्हणून स्वामी महाराज आपल्या शब्दावर ठाम होते आणि ते काही दिवसांनी अक्कलकोटला निघून गेले. हे ब्रह्मांड नाही. आणि ज्यावेळेस जात असताना मौनी बाबा बसलेले होते आणि त्यावेळेस स्वामी महाराज त्यांच्यापुढे प्रगट झाले. आणि त्यावेळेस मौनी बाबा आणि ब्रह्मांड नायकाची भेट झालेली होती. एक प्रसंग होता त्या ठिकाणचा. मौनी बाबा रडत असताना स्वामी पुढे दोन्ही हात जोडले होते. स्वामी महाराज, तुम्ही माझ्याजवळ राहिला असतात तर बरं झालं असतं. त्यावेळेस स्वामी महाराज मौनी बाबाच्या डोक्यावर हात ठेवताय आणि आम्ही तुला सिद्ध करून जातोय, तू जेव्हा आवाज देशील तेव्हा आम्ही तुझ्या समोर आहोत, काळजी करू नकोस. मौनी बाबांच्या डोळ्यातून आसू पडत होते. महाराजांनी त्यांच्या डोक्यावरून शेवटचा हात फिरवलेला होता आणि एकच आशीर्वाद दिला होता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.